छत्तीस कोटी रुपयाच्या विकास कामांचे भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील बुलढाणा तालुका खामगाव रोड ते पोद्दार शाळेपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बांधकाम सुरू असून सुंदरखेड येथे तार कॉलनीमध्ये बुद्ध विहाराचे बांधकाम करण्यात येणार आहे. सुंदरखेड माऊली पार्क येथे बुद्ध विहाराचे बांधकाम करण्यात येणार आहे. या सर्व कामांसह विविध विकास कामांचा भव्य भूमिपूजन सोहळा आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते पार पडला. सदर कार्यक्रमासाठी युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य सविताताई गणेश बाहेकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत, शिवसेना तालुका प्रमुख धनंजय बारोटे, किसान सेना जिल्हाप्रमुख संदीप गायकवाड, वाहतूक सेना जिल्हाप्रमुख राजेश मुंगळे, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख वर्षाताई तायडे, भाजपा तालुकाध्यक्ष मोहन पवार. यावेळी शिवसेना युवा सेना पदाधिकारी त्यासह परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.